गेल्या 4-5 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे विडी घरकुल येथील कोटानगर व परिसरातील पाणी साचल्यानं या भागातील नागरिकांना प्रचंड यातना सहन कराव्या लागत आहेत. या साचलेल्या पाण्यामुळे राज इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांना सुट्टी द्यावी लागली आहे. कोटानगर भागातील अंतर्गत रस्ते, नळपाणी पुरवठा, सर्वत्र साचलेलं गवत आणि झाडे झुडपे यामुळे येथील रहिवासी पुरते वैतागले. याबाबत येथील माजी नगरसेवक, माजी महापौर महेश कोठे, प्रथमेश कोठे आणि विठ्ठल कोटा यांच्याकडे तक्रार केल्यानंतर विठ्ठल कोटा आणि प्रथमेश कोठे यांनी या भागाला भेट देऊन पाहणी केली, पण पुढे काहीच झालं नाही असा सवाल येथील नागरिकांनी केला. या भागातील लोकप्रतिनिधी या भागातील समस्या जाणून घेतल्यानंतर या भागातील प्रश्न सुटेल असं वाटलं, पण काहीच प्रश्न सुटला नाही. निवडणुका आल्या की हे लोक मतं द्या म्हणून आमच्या पाठीमागे लागतात, काम झालं की आमच्या समस्यांकडे कोणी लक्ष देत नाही, असे येथील नागरिकांनी सांगितलंय.
बघा, ही जी राज मेमोरियल इंग्लिश मीडियम शाळा आहे महेश कोटीची, ही शाळा आहे ना, ह्या शाळेचं पाणी, जेवढं पाणी येतंय पावसाचं, ते सगळं पाणी आमच्या ह्या पूर्ण गल्लीत प्रत्येकाच्या घरी toilet, bathroom, kitchen, bedroom, hall सगळं घरच भरून जातंय. गुडघ्या एवढे उंच आहे घर, तेवढे उंच असून सुद्धा ह्या शाळेतलं पाणी नदीसारखं येते वाहत. आणि ड्रेनेज पॅक आहे, बाथरूम पॅक आहे, घर पॅक आहे. घरामध्ये स्वयंपाक करू शकत नाही, झोपू शकत नाही, टॉयलेट बाथरूमला सुद्धा जाऊ शकत नाही, उघड्यावर तर आपण बसू शकत नाही, सरकारचं बंधनकारक आहे. मग लोक जगायचं कसं ग्राहक आता या कारणामुळं? मग प्रथमेश कोठे तर म्हणते काय करायचं तुम्ही करून घ्या. मग आम्हाला तुमच्या शाळेशी संबंध नाही आहे, आम्हाला शाळा बंद करायचं नाही आहे. तुमच्या शाळेचं पाणी जे आमच्या गल्लीमध्ये घरामध्ये येतंय ते पाणी बंद करायचा प्रश्न आहे आमचा. हा, गेट बंद करा. हे गेट आहे ना, हे गेट चेंज करून घ्या तुम्ही. आणि हेच गेट जिकडे तुम्हाला उतार चढ आहे तिकडल्या बाजूला तुम्ही गेट चेंज करून घ्या. आणि आम्हाला जे पाण्याचा त्रास आहे, फक्त पाण्याचा त्रास आमचा बंद करा. हा, शाळा बंद करायचा संबंध नाही आम्हाला. नाही म्हणलं आम्ही पूर्ण भिंत पॅक करून घेतो, गेटची भिंत पॅक करून घेतो आम्ही. तुम्ही त्याच्यावर काय सोल्युशन करता ते बघा आता. अनेक नगरसेवक म्हणला की आतापर्यंत आम्ही सगळं केलं, तुमच्या नगर एरियामध्ये कोण येत नाही तर कोण जात नाही, तर तुमच्यासाठी भरपूर केलं आम्ही आतापर्यंत. आम्हाला जेव्हा होतंय तेव्हा बघू पाण्याचं, आम्ही काय करू शकत नाही आता. तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा म्हणून सांगितलं. आम्ही आता ह्याच्यावर काय करायचं बघा. आम्ही भिंत बांधून गेट पॅक केलं तर शाळा बंद होते. पालक, मुलं, शाळेचे विद्यार्थी आतमध्ये कसं जाणार? मग शाळा बंद करायचं नाही आम्हाला, पण शाळेतलं पाणी जे येत आहे त्याच्यासाठी आम्ही भिंत बांधून घेणार आहे.
हा. मग काय करायचं घरात पाणी आल्यावर?
यांचा नातू वारला.
भरपूर म्हणलं काय करायचं?
गेल्या वर्षी.
पोरगं वारलेलं आहे नातू.
हा? डेंग्यू होऊन, मलेरिया होऊन यांचं नातू वारलं.
मग घर बांधायला काय तर मदत करा बघा, थोडं काय तर द्या बघा. हा, थोडं काय तर मदत करा, मग बांधतो. हा, गोरगरीब आहे तिथं.
आम्ही नगरसेवकाला सांगितलं होतं, त्यांनी म्हणलेत की तुम्ही घर मोठं करून घ्या. आमचं घर पहिले मोठंच होते, त्यांनी रस्ता केले तर रस्ता पण चांगला केला नाही, त्यामुळे घर सगळं खाली झालेत. त्यांनी रस्ता तरी चांगला करून द्या, नाहीतर हे गेट तरी बंद करून, म्हणजे हे गेटची सोय बंद करून तिकडं दुसरीकडे तर करून घ्यावं असं विनंती.
మాది చెప్తున్నాం కదా, గటాలు నిండినాయి, ఇల్లు నిండినాయి, తిన్నీక జాగా లేదు. తినాలా, ఉండాలా, సావాలా చెప్పుర్రి. వచ్చి ఇండ్లలో వచ్చి చూడుండ్రి, చూసి వెనక చీర దర్యాప్తు చేయండ్రి.
ఎట్లా గొద్దెలు గొద్దెలు సండాసులకెళ్ళి వచ్చి ఇండ్లలో నిండినాయి. ఎట్లా తింటాము? నిద్ర లేదు, తిండి లేదు. 3 రోజుల కాచాలి ఎట్లా రోగాలు వచ్చి ఏం సావాలా బతకాలా చెప్పు.
आमच्या घरात ना सगळं संडास यायला लागलाय. उलट्या जुलाब चालू झालं आमच्या घरामध्ये लई त्रास चाललाय. घरामध्ये बसून सारखं झालंय ते.
ह्या शाळेचं पाणी होतं सगळं हे.
हा? सगळं घाण भरलं आमच्या घरात तरी.
शाळेचं पाणी बंद करा ताबडतोब. उद्याचा पाऊस पडणारच आहे.
ते पाणी बंद करता का शाळा बंद करून घेता तुम्ही?
पाऊस येण्याच्या अगोदर पाणी बंद करा.
गेट बंद करा ते.
गेट भिंत भिंत करून घ्या, भिंत करून घ्यायचं आपण सरळ आता. एकच पर्याय आपल्याकडे, शाळेची भिंत बांधायचं, बंद होत आहे.
चाललंय.
पाण्यामुळे काल शाळा सुद्धा बंद होती लेकरांची. 12पर्यंत शाळा बंद होती. पहिली ते चौथी शाळा बंद होती काल. चौथीपासून पाचवीपासून दहावीपर्यंत शाळा दुपारनं घेतली गेली, कारण तर गुडघ्या एवढं पाणी होतं काल दुपारपर्यंत. आणि आता आणि पावसाचं वातावरण आहे, पाऊस येणारच आहे.
చూస్తాం అంటారు, ఎవరు దిక్కే ఉండడు.
पाणी जाण्यासाठी बंद केले बरोबर आहे, पण पोरांचं शिक्षण तर नुकसान आमचंच आहे ना, पण बाकीचं काय आहे? त्यांनी किती दिवस पाणी भरतं तेवढा दिवस बंद करणार त्यांनी. बाकीचं नंतर नंतर नुकसान भरपाई कोण करणार? ही मात्र टाइमशीर विचारत होतं. अजून काय पाहिजे त्यांना? ठीक येतात ना, तसं ते शाळेचं सुधारणा पण करायला पाहिजे ना. ते कोण करणार नियोजन? काय म्हणलं की तुम्हाला काय करून घ्यायचं करून घ्या.
ఎన్ని మాటలు తక్రారు?
4-5 మాటల తక్రారు అవుతూనే ఉన్నది. దర్ వర్ష వర్ష తక్రారు అవుతుంది. వర్షకు 3-4 మాటలు పోయేస్తాం. ఆడ ఉన్నాడు మెంబర్, ఈడున్నాడు మెంబర్. రిక్షాలకు పైసలు వేసుకొని పోయేస్తాం మేము.
ఎంత కిమ్మత్ ఇయ్యరు మాకు. మీ నగర సేవకు మాకు ఎరకలేదు అంటారు. ఏమని అంటే
ఏమనంటే ఈ మెంబర్ కాడకంటారు, ఆ మెంబర్ కాడకంటారు, ఆ మెంబర్ తవ్వుతే ఈ మెంబర్ అంటారు, ఈ మెంబర్ తవ్వుతే ఆ మెంబర్ అంటారు. మరి ఎవడున్నాడు ఈడ? ఇంతకు ఎవరు కడితే ఉన్నారు? మరి ఓట్ల పని అట్లే మాకు వద్దు, మేము ఏ ఓట్ల దానిలో అట్లే జనాలు
ఓట్ల మేము ట్యాక్స్ కట్టామా?
ట్యాక్సులు కట్టాలి, అన్ని కట్టాలి, అన్ని తీసుకుంటారు.
వడ్డీ వడ్డీ ట్యాక్స్ అంటిస్తారు. ఎంత చేస్తాం మేము? మరి మాకెందుకు రోడ్లు చేయరు? మాకెందుకు త్రాసున్నది?
అన్ని దిక్కుల రోడ్లు అయితే ఈ రోడ్లకి ఏమున్నది?
మూడు గల్లీలకే మాకు ఆ?
ఇది వాళ్ళ బాధ్యత లేదా? ఏమున్నది అది? ఏమున్నది? నిర్ణయం తీసుకోవాలి. మా ఇంట్లో పేషెంట్లకు ఏమన్నా అయినంటే లేదా అందరు మెంబర్లే తీస్తాం మేము.
नमस्कार, मी निलेश केशव मच्चा, कोटानगर, चंद्रोदय कोटानगर भाग 2 राहतोय. साधारण मी 3 वर्ष झाले इथे राहत आलो आहे आणि साधारण एक 10 वर्षापासून हे प्रॉब्लेम चालू आहे. जसं हे ड्रेनेज लाईन नल कनेक्शन नसल्यामुळे सर्व नागरिकांना ना पुन्हा त्रास होत चालले. काही लोकांचे ड्रेनेज भरलेले असतात, काही लोकांना मुलांचं जे काय मुलं मुलं लहान लेकरं त्यांना चिकनगुन्या वगैरे जे काय मलेरिया वगैरे ते त्रास आजारी पसरत चाललेला आहे. तर माझी एक विनंती आहे की महानगरपालिकेला वगैरे सर्वांना विनंती आहे की आपल्या जेवढं जास्तीत जास्त लवकर की आपल्या नागरिकांची जे काही प्रॉब्लेम्स आहे, संकट वगैरे जे काय आलेले त्यांना, ते तुमच्यावर विश्वास ठेवून ते तुम्ही जेवढा लवकर करता तेवढा लवकर करावे. आणि हे जे आपला कोटानगर एरिया आहे ना, जे कोटानगर नाव एरिया ठेवलेलं आहे बघा, हे कोटानगरचा माणूस पण कोणी येऊन बघत नाही की ते काय चाललेलं आहे, काय घडलेलं आहे.
नगरसेवक इथले कुठल्या स्थानिक
ते ॲक्च्युली नगरसेवक आता मी ऑफिसात जाऊन विचारला, तिथपर्यंत नगरसेवक कोण नाही आहे.
कोणाला विचार?
ते विठ्ठल कोटा ऑफिसमध्ये जाऊन विचारलो की नगरसेवक कोण आहे, ते बोलते अजून परत 10 वर्ष झाले नगरसेवक कोण चुनाव झाले नाही आहे.
त्याची मंजुरी झाली तिकडे?
मंजूर झालेले आहे सर्व.
कोणी सांगितलं?
ते असं आम्हाला इथे जेवढे लोक आम्ही जेव्हा झालं ना तेव्हा लोक बोलले की ते मंजूर पण इथपर्यंत मंजूर झालेले आहे असं बोललेले.
कोण कोण आहे नगरसेवक इथे?
आता नगरसेवक आता काही कोण बोलतात की बीजेपीचे जे आहे ते काय आहे.
नमस्कार दादा, माझं नाव निलेश केशव लावण्य निलेश मच्चा. मी ते राहते 4 ते 5 वर्ष झालेलं आहे. पावसामुळे फक्त 4 महिने आम्हाला घरातून बाहेर निघताना खूप अडचण व्हायला, गुडघ्यापर्यंत पाणी आलंय. लेकरांना शाळेमध्ये कसं सोडावे? एकतर मेन गोष्ट चेंबर ड्रेनेज कनेक्शन नाही, नळ कनेक्शन नाही. लेकरांना बाहेर येण्यासाठी चिकन गुनिया, डेंग्यू, मलेरिया व्हायला. आता आमच्या मिस्टरांना पण झालंय, परवा मला झालंय, मला 4 दिवस ॲडमिट केलं, त्यांना 2 दिवस झालाय. आता कोण जबाबदारी? इलेक्शनसाठी सगळेजण येतात, वोट द्या वोट द्या म्हणून. आम्हाला अडचण आली, आता कोण येणार आमच्या सोबत? मिस्टरांना काय तर झालं तर काय, कोण जबाबदार आहेत?
कोणी बघणार?
वयस्कर आजी आजोबा आहेत.
मग
कसं करावं?
कोणाकडे तक्रार केलो का नगरसेवक वगैरे?
सगळ्यांकडे नोटीस पण आहे, अर्ज आहे, सगळे दिले, तर सगळेजण केलं, कोणी पण काय पण करीना दादा. एवढं वर्ष काढलं आम्ही, तुम्ही आमच्याकडून जेवढं अडी अडचण आहे तुम्हाला सांगितलं, तुम्ही केवढं लवकरात कराल आम्ही तुमचं
माजी नगरसेवक तुमचे.